पण देवाचा दगड म्हणल्यामुळं पहा, काही लोक हार विकत घेऊन घालते तर फोटो काढा म्हणते. काही निवडणुकीत आमदार खासदार झाले तर कोणी हार नाही घातला तर नाराज होते. कार्यकर्त्याला सांगते पाच सहा विकत घेऊन घाल. आपल्या महाराष्ट्रातले नाही बरं का, मला इतकं जीवन जगायचं. पण का आनंद आहे, का प्रेम आहे. मला तर वाटतं हे हार नाही, हे प्रेम आहे, प्रेम. भाव धरी तया तारील पाषाण. निश्चितच मी समर्थ सद्गुरू साखरे महाराज, रंगनाथ महाराज, माऊली ज्ञानोबाराया, सगळ्या संतांचा कुत्रा जरी असलो तर हा कुत्रा निश्चित दिशेनं भुंकणार आणि निश्चितच तुमचं कोट कल्याण होणार या तीळ मात्र. आणि त्याच्याकरताच महान संत ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण समर्थ सद्गुरू साखरे महाराजाचा कुलदीपक असणारे रंगनाथ महाराज, त्यांचं पुण्यतिथी तुम्ही इथं मोठ्या आदरानं साजरा करत असता, फार मोठं भाग्य आहे. अजून एक दुसरी अशी संकल्पना मी बोलून दाखवली, ती म्हणजे काही गोष्टी करून दाखवायच्या असतात, बोलून दाखवायच्या नसतात. तो योग आला तर का खरा साहेब बरं राहील. विठ्ठला असा असा एक प्रेम प्रसंग माझ्यावर आला होता. चैत्र महिना असतो, चैत्र महिन्यात खूप थंडी असते नाही का? नाही बरंच माहिती आहे तुम्हाला. मला वाटलं मीच वासरात लंगडी काय शहाणी काय. तर आमचे आदरणीय ज्या मातेचा जन्म झाला तिच्या पोटी जो भगवान शंकराचा अवतारच म्हणा, असे छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर हा सोहळाही पाहायला भेटला. काय राजा होऊन गेला. त्या जिजामाता ज्या घराण्यात प्रगट झाल्या त्या घराण्यातील आत्ताच्या या पिढीत माझ्या पाहण्यात आलेली एक आडगाव राजा येथील शिवाजी महाराज, शिवाजी राजे जाधव. त्या भागात माझे कार्यक्रम व्हायचे. कोणते कोणते गाव, ते माहेर खेडा, वर्दडी, सोनोसी, बावणी पिंपळ, हे चिंचोली, ते परिसरातले बरेचसे गावं, गारखेडा वगैरे सगळं मी. तसंच भिकारी हा भारत भ्रमण करून आलेला आहे पूर्ण सिंगलजीच्या कृपेनं. तर ते फिरणं व्हायचं. तर प्रसंग असा आला की ते शिवाजी महाराज एक दिवस बसले, रोज जवळपासच्या कीर्तनाला यायचे, बसायचे. फार नम्रता, लहान मुलगा जरी आला तर त्याच्याही पाया पडायचे. असा नम्रता म्हणजे दिसलीच ती मला. नम्र झाला होता हो. आणि पुन्हा काय कुल, जाधव घराणा, राजे घराणा असा मोठा घराणा. ती एक दिवस आले आणि त्यांनी हार घातला मला. जसं आमच्या आता महाराजांनी हरिकिसन महाराजांनी सत्कार घाल घातला ना, तसं आले आणि तुम्हाला माझी शपथ आहे म्हणे हार काढायचे नाही. कीर्तन होईपर्यंत हार काढायचे. सतत महिनाभर तिकडे कीर्तन चालू होते. वर्दडी, तेजन, कोणतं सावरगाव असे कार्यक्रम तिकडे चालू होते. मी तसेच ठेवायचो. मला गरमी अजिबात होत नव्हती. त्याचं कारण काय असेल, सगळे लोक म्हणायचे याची कमालच आहे. त्याचं कारण एक आहे की छत्रपती शिवाजी महाराजाचं जे संत म्हणजे देवच, तो देव पाठी असल्यामुळं फक्त भक्तीची उर्मी होती, गरमी नाही. आणि मला काहीच झालं नाही, मान अवटाळली नाही, काही नाही. लोक म्हणतील मान अवटाळाला तर काही नाही. आणि एक दिवस त्यांनाच काय दया आली गोष्ट विठ्ठल महाराज, ते म्हणे आता आपली शपथ फिटली म्हणे, आता एकच राहू दे हार. मिळालं बरं झालं. तसं आता इथं मी एकच ठेवतो. काढताना काढा काढी ना करू बरं, नाही तर आमचं पटकाय घेताल त्याच्यात.